नमस्कार मित्रांनो, इन्व्हेस्टॉक्सच्या स्पेशल व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. जसं की मी मी मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की इन्व्हेस्टॉक्स कडनं वेळोवेळी वेगळे वेगळे टेक्निकल अनालिसिसच्या दृष्टिकोनातून काही ट्रेडिंग टेक्निक्स मी आपल्यासोबत शेअर करणार आहे. तर त्याच एक उपक्रमाचा भाग म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला एक छोटी स्ट्रॅटेजी सांगणार आहे, जी स्ट्रॅटेजी आपण विल्यम पर्सेंट आर वापरून करू शकतो. तर मित्रांनो, विल्यम पर्सेंट आर हा आर एस आय सारखाच एक मोमेंटम इंडिकेटर आहे. तर या विल्यम पर्सेंट आर म्हणजेच विल्यम पर्सेंट रेंज या इंडिकेटरला वापरून आपण दोन तीन पद्धतीनं एंट्री आणि री एंट्री घेऊ शकतो. स्पेसिफिकली आपण शॉर्ट टर्मसाठी किंवा स्विंग ट्रेडिंग पर्स्पेक्टिव्हसाठी स्टॉक मार्केटमध्ये आपण ट्रेडिंग करू शकतो. तर आता विल्यम पर्सेंट आर मी या ठिकाणी ट्रेडिंग वरती सेट केलेला आहे, तर ते कशा पद्धतीने दिसते हे या ठिकाणी जाणून घ्या. साधारणपणे या ठिकाणी मी जे लाईन्स ज्या विल्यम पर्सेंट आर मध्ये त्याबद्दल सध्या इनिशियली तुम्हाला माहिती देतो. विल्यम पर्सेंट आर मध्ये या ठिकाणी आपल्याला मायनस मध्ये लेवल्स दिसत असतात. जसं आपल्याला आर एस आय मध्ये शून्य पासून शंभर पर्यंत लेवल दिसतात, तसं विल्यम पर्सेंट आर मध्ये शून्य पासून मायनस हंड्रेड पर्यंत लेवल दिसत असतात. तर या ठिकाणी मी प्रामुख्याने ज्या तीन लाईन्स आहेत या ठिकाणी डार्क करून घेतलेल्या आहेत. या ठिकाणी पहिली जी लाईन आहे ही मायनस ट्वेंटीची जी आहे, हा अप्पर बँड आहे. मायनस ट्वेंटी म्हणजे ज्यावेळेस प्राइस मायनस ट्वेंटीच्या वरती जात असते त्यावेळी विलियम विल्यम पर्सेंटेज आर हे सांगत असतो की या ठिकाणी प्राइस ओव्हरबॉट झालेली आहे. परंतु खूप मोठ्या कालावधीसाठी प्राइस ही ओव्हरबॉट लेवल पर्यंत जाऊ शकते, राहू शकते. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी ओव्हरबॉट म्हणून कन्सिडर करायचं नाहीये. फक्त या ठिकाणी आपल्याला मायनस ट्वेंटीच्या वरती जर का असेल तर एक्स्ट्रीम बुलिश सिनारिओ आहे असं कन्सिडर करायचं आहे. त्यानंतर मिडल बँड जो आहे हा मायनस फिफ्टीचा आहे. या ठिकाणी याचा मुद्दामच या ठिकाणी कलर चेंज केलेला आहे, ग्रीन कलर घेतलेला आहे. जर का मायनस फिफ्टीच्या वरती जर का प्राइस गेली तर बुलिश एरियामध्ये, बुलिश टेरिटरीमध्ये आला असं आपण कन्सिडर करणार आहोत. आणि जर का मायनस फिफ्टीच्या खालती जर का गेला, म्हणजे मायनस फिफ्टीच्या खाली म्हणजे मायनस सिक्स्टी, मायनस सेव्हन्टी जर का झाला तर हा या ठिकाणी एक्स्ट्रीम बेरिश टेरिटरीमध्ये गेला असं आपण कन्सिडर करणार आहोत. आणि ज्यावेळी हा मायनस एटीच्याही खाली जाईल त्यावेळेस तो एक्स्ट्रीम बेरिश टेरिटरीमध्ये असतो. आणि ज्यावेळी मायनस एटीच्या खाली असेल तो कितीतरी काळ हा मायनस एटीच्या खाली पण राहू शकतो, म्हणजे ओव्हरसोल्ड ही कंडिशन असती. पण ओव्हरसोल्ड आपल्याला या ठिकाणी ट्रीट करायचं नाहीये. जसं आपण आर एस आय मध्ये ओव्हरबॉट आणि ओव्हरसोल्ड बघत असतो, सेम तशाच पद्धतीनं बुकिश डेफिनेशन जी आहे विलियम पर्सेंटेज आर ची, ती ओव्हरबॉट आणि ओव्हरसोल्ड बघण्यासाठीच वापरलं जातं. परंतु या ठिकाणी मी जे तुमच्यासोबत शेअर करणार आहे टेक्निक, त्या टेक्निकमध्ये आपल्याला या ठिकाणी फक्त बाईंग आणि सेलिंग पर्स्पेक्टिव्हनी या पर्सेंटेज आरला, विलियम पर्सेंटेज आरला कसं बघायचं ते सांगणार आहे. तर आपल्या या ठिकाणी एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जर का प्राइस ही मायनस फिफ्टीच्या वरती असेल तर आपण इथे कन्सिडर करणार आहोत की एक्स्ट्रीम बुलिश सिनारिओ, मायनस फिफ्टीच्या खाली जर का असेल तर एक्स्ट्रीम बेरिश सिनारिओ कन्सिडर करणार आहोत. आणि स्विंग ट्रेडिंग पर्स्पेक्टिव्हने करताना आपल्याला या ठिकाणी फक्त बाईंगचाच विचार करायचा आहे. या ठिकाणी आपण कुठल्याही प्रकारचं सेलिंग करणार नाही आहोत मित्रांनो. तर मायनस फिफ्टीला या ठिकाणी मुद्दाम या ठिकाणी ग्रीन कलर सिलेक्ट केलेला आहे. तर आता प्रामुख्याने या ठिकाणी याच्या लाईन्स पण मी प्रॉपर डार्क करून घेतलं की जेणेकरून आपल्याला तो ठळकपणे दिसेल की एक्झॅक्टली इंडिकेटर कुठल्या लेवलला सध्या ट्रेड होतो आहे. तर आता या ठिकाणी पहा मित्रांनो, सध्या nifty चा मी या ठिकाणी चार्ट ओपन केलेला आहे. तर आपल्याला ही जी स्ट्रॅटेजी अप्लाय करायची ही वीकली आणि डेली चार्ट याचं दोन्हीचं कॉम्बिनेशन करून मल्टिपल टाइम फ्रेम मध्ये करायचे आहे. म्हणजे खूप जास्त एक्स्ट्रीम आपल्याला टाइम फ्रेम वेगवेगळ्या बघायचे नाही, फक्त वीकली आणि डेलीचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर ज्यावेळी वीकली चार्टवरती विल्यम पर्सेंट आर हा मायनस फिफ्टीच्या वरती असेल, म्हणजे ही जी लाईन आहे ती मायनस फिफ्टीच्या वरती यायला सुरुवात होती, त्यावेळी आपल्याला या ठिकाणी बुलिश सिनारिओ क्रिएट होत असतो. त्यावेळी आपल्याला असंच कन्सिडर करायचं की ज्यावेळेस वीकली चार्टवरती मायनस फिफ्टीच्या वरती ज्यावेळेस हा विल्यम पर्सेंट आर येईल तेव्हा हा पर्टिक्युलर स्टॉक आपण बाईंग मोडमध्ये कन्सिडर करणार आहोत. आणि आपण या ठिकाणी आता हा nifty आहे, या ठिकाणी मी तुम्हाला उदाहरणादाखल रिलायन्सचा चार्ट दाखवतो. तर रिलायन्सचा चार्ट या ठिकाणी पहा मित्रांनो, इथे रिसेंटली जर का बघितलं तर मायनस फिफ्टीच्या वरती रिलायन्स इंडस्ट्रीज मध्ये एक बुलिश मोमेंटम आपल्याला दिसायला सुरुवात झालेला होता. तो नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये दिसायला सुरुवात झाला होता. म्हणजे नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून या ठिकाणी रिलायन्स इंडस्ट्रीज मध्ये हा बाईंग मोडमध्ये गेलेला होता. तर आपल्याला या ठिकाणी ज्यावेळी वीकली चार्ट वरती नियमाप्रमाणे काय आहे तर नियम त्याचे असे आहेत मित्रांनो, enter long when William percent R on weekly chart comes above minus fifty level. म्हणजे ज्यावेळी मायनस फिफ्टीच्या वरती ज्यावेळेस वीकली चार्ट वरती हा विल्यम पर्सेंट आर येईल आणि ही कॅन्डल वरती क्लोज होणं गरजेचं आहे. ज्यावेळी एखाद्या आठवड्यामध्ये तुम्हाला असं लक्षात आलं की विल्यम पर्सेंट आर मायनस फिफ्टीच्या वरती येऊन बंद होते त्या आठवड्यामध्ये, त्याच्या पुढच्या आठवड्यामध्ये तुम्ही बाय करणार. म्हणजे कधी बाय करणार, ज्यावेळी त्या प्रिव्हियस वीकच्या कॅन्डलचा हाय ब्रेक होईल त्यावेळेस तुम्ही एंटर करणार. तर या ठिकाणी साधारणपणे वीस नोव्हेंबर पासून हा या ठिकाणी रिलायन्स इंडस्ट्रीज बाईंग मोडमध्ये गेलेला आहे. तर तुम्ही तो लॉंग तुम्ही जे काही बाईंग कराल, खरेदी कराल ते कधीपर्यंत तुम्ही होल्ड करणार, तर डेली चार्टवरती आपल्या या ठिकाणी स्विच करायचं आहे. तर त्या दुसरा नियम असा आहे, एंट्रीचा जर आपल्याला कळला की enter long when William percent R on weekly chart comes above fifty. Exit कधी करायचं आहे तर मित्रांनो, exit long when William percent R on daily chart falls below minus fifty level. म्हणजे आपल्याला एंट्री घ्यायची आहे ती वीकली चार्टचा अभ्यास करून घ्यायची आहे आणि एक्झिट घ्यायचं आहे ते आपल्याला डेली चार्टचा अभ्यास करून घ्यायचा आहे. तर कशा पद्धतीने आपण एक्झिट करणार आहोत मित्रांनो, आता या ठिकाणी आपण डेली चार्ट बघूया की डेली चार्टवरती विलियम पर्सेंट आर कधी तुम्हाला एक्झिट या ठिकाणी दिलेला आहे. तर साधारणपणे आपली टेंटेटिव्हली एंट्री जी होणार आहे ती वीस नोव्हेंबरच्या नंतर होणार आहे. साधारणपणे वीस नोव्हेंबर पासूनचा आता ट्रेडिंग व्ह्यू वरती ही जी कॅन्डल दिसते आहे या ठिकाणी आपल्याला मंडेचा डेट दिसते आहे. तर वीस नोव्हेंबर पासूनचा नंतरचा जो शुक्रवार असणार आहे त्यावेळी आपली इथे या ठिकाणी एंट्री झालेली असेल. तर एक्झॅक्टली आपण डेली चार्टवरती जाऊन बघूया की आपली एंट्री एक्झॅक्टली कोणत्या तारखेला झालेली आहे. तर वीस नोव्हेंबर पासूनच्या आपल्याला पुढची तारीख बघावी लागेल.
सर्वप्रथम आपल्याला वीस नोव्हेंबरच्या नंतरचा येणारा शुक्रवार आपल्याला आयडेंटिफाय करून घ्यावा लागेल. या ठिकाणी वीस नोव्हेंबरला सोमवार होता, त्याच्यानंतरचा जो येणारा इमिजिएट जो शुक्रवार आहे तो या ठिकाणी चोवीस नोव्हेंबरला आहे. म्हणजे तुमची जी एंट्री झाली असती ती साधारणपणे तुमची एकोणतीस नोव्हेंबरला झाली असती. म्हणजे एकोणतीस नोव्हेंबरला साधारणपणे रिलायन्स इंडस्ट्रीजमध्ये आपण जरी हायला जरी आपण कन्सिडर केलं की तुम्ही हायला एंट्री घेतली असती तर चोवीसशे अकरा रुपयाला तुम्ही या ठिकाणी रिलायन्स इंडस्ट्रीजमध्ये बाईंग केलेलं असलं असतं आणि तुमचा जो एक्झिट जो झालेला असता तो पहिला एक्झिट तुम्हाला या ठिकाणी मिळालेला होता बारा डिसेंबरला मिळालेला होता. साधारणपणे आपण क्लोज किंवा लोच्या जवळपास पकडूया की साधारणपणे चोवीसशे वीसला, म्हणजे ज्या ठिकाणी आपलं बाईंग झालं त्याच ठिकाणी आपल्याला एक्झिट झालेला होता. परंतु या ठिकाणी पुन्हा एकदा री एंट्रीची संधी मिळाली. इमिजिएटली नेक्स्ट डेला या ठिकाणी एक डीप आला आणि त्याच्यानंतर इमिजिएटली नेक्स्ट डेला आपल्याला तेरा डिसेंबरला री एंट्री मिळाली. मित्रांनो, अशा या केसमध्ये ज्यावेळेस स्टॉक एखादा व्होलेटाईल होत असतो त्यावेळी डेली चार्टवरती आपल्याला जर का एक्झिट मिळाला तर आपण इथे एक्झिट करायचा. पुन्हा जर का री एंट्रीची संधी मिळाली, कारण की या ठिकाणी री एंट्रीचा रूल काय सांगतो आपल्याला, re entry enter long if William percent are reverses back above minus fifty level on daily chart, make sure on weekly chart it is already above minus fifty level. म्हणजेच या ठिकाणी जर का आपण वीकली चार्ट जर का पाहिला तर कंटिन्युअसली हा वीकली चार्ट आपल्याला मायनस फिफ्टीच्या वरती दिसतोच आहे नोव्हेंबर नंतर. त्यामुळे इथे आपल्याला री एंट्रीची संधी खूप साऱ्या मिळाली आहेत रिलायन्स इंडस्ट्रीजमध्ये. तर आपली नेक्स्ट एंट्री जी झालेली होती आपली ती साधारणपणे या ठिकाणी झालेली आहे मित्रांनो, साधारणपणे तेरा डिसेंबरला, तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस ला या हायच्या वरती जर का आपण म्हणलं तर साधारणपणे चोवीसशे अडतीस रुपयाला आपली या ठिकाणी एंट्री झालेली आहे. आणि आपली ही एक्झिट जी झालेली आहे ती एक्झिट साधारणपणे आपली तेवीस जानेवारीला झालेली आहे. आणि आपण अराउंड जर का लोला जरी पकडलं तरी सव्वीसशे पंचेचाळीसला आपली या ठिकाणी एक्झिट झालेला आहे. म्हणजे आपली एंट्री होती साधारणपणे मित्रांनो चोवीसशे अडतीसला आणि आपला एक्झिट झालेला आहे, सेल केलेला आहे आपण हा सव्वीसशे पंचेचाळीसला. म्हणजे या ठिकाणी साधारणपणे ह्या दोनशे पावणे दोनशे रुपयापर्यंतची मुवमेंट आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे. आपण एकदा मेजरमेंट टूलचा वापर करून या ठिकाणी एक्झॅक्टली बघूयात की आपल्याला या ठिकाणी किती आपल्याला या ठिकाणी पॉईंट्स मिळाले होते पहिल्या ट्रेडमध्ये. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, साधारणपणे दोनशे पॉईंट या ठिकाणी मिळाले आहेत, एट पर्सेंटचा या ठिकाणी ग्रोथ झालेली. मी या ठिकाणी फक्त लोला आपण एक्झिट केला असं कन्सिडर करतो आहे. तर या ठिकाणी पहा, साधारणपणे पहिल्या ट्रेडमध्ये आपल्याला दोनशे पॉईंट मिळालेले आहेत. त्यानंतर जर का पाहिलं तर इमिजिएटली आपल्याला या ठिकाणी पुन्हा री एंट्री मिळालेली आहे साधारणपणे दोन दिवसानंतर. अराउंड आपण या ठिकाणी आपण पंचवीस जानेवारीला री एंट्री करू शकलो असतो. पंचवीस जानेवारीला या हायच्या वरती आपल्याला री एंट्रीची संधी होती. तर ती री एंट्री झाल्यानंतर जो आपला एक्झिट जो झालेला आहे पुन्हा तो आपला झालेला आहे साधारणपणे शहात्तर मायनस शहात्तर ज्यावेळेस झाला तो साधारण साधारणपणे अठ्ठावीस फेब्रुवारी झालेला आहे. म्हणजे आपली एंट्री या ठिकाणी या हायला झालेली होती.
या हाय पासून जरी आपण या ठिकाणी धरलं आणि आपण या लो पर्यंत जरी धरलं तर साधारणपणे या ठिकाणी देखील जवळपास एकशे नव्वद पॉईंट म्हणजे सेव्हन पर्सेंटचा ग्रोथ झालेला आहे. हा देखील साधारणपणे एका महिन्याच्या कालावधीमध्ये झालेला. म्हणजे या ठिकाणी दोन बॅक टू बॅक आपल्याला एक एक महिन्याची ट्रेड मिळाली, दोन्ही साधारणपणे सात ते आठ पर्सेंटेज मध्ये आपल्याला या ठिकाणी परतावा मिळालेला आहे. साधारणपणे एक महिन्यामध्ये जर का तुम्हाला सात ते आठ टक्क्याचा परतावा जर का मिळत असेल स्टॉक मार्केटमध्ये चांगली गोष्ट आहे, खूप मोठ्या प्रमाणात तो परतावा असतो वार्षिक जर का आपण बघायला गेलं तर. आणि अशा पद्धतीनं आपल्याला जे जे फंडामेंटल स्ट्रॉंग स्टॉक आहेत किंवा आपण nifty फिफ्टी मध्ये स्टॉक्समध्ये अशा पद्धतीने जर का स्टॉक्सना प्रॉपर फिल्टर आउट केलं की ज्या स्टॉक्समध्ये वीकली चार्ट होती विलियम पर्सेंटेज आर हा मायनस फिफ्टीच्या वरती ट्रेड होते त्या स्टॉक्सना आयडेंटिफाय केलं, त्यांच्यामध्ये आपण एंट्री घेतली आणि ज्यावेळेस डेली चार्टवरती जर का मायनस फिफ्टीच्या खाली सरकत असेल त्यावेळेस आपण एक्झिट जर का करत असू आणि हेच अशीच प्रोसेस जर का आपण कंटिन्यू ठेवली तरी देखील खूप चांगल्या पद्धतीने स्टॉक मार्केटमध्ये आपण स्विंग ट्रेडिंग करून पैसे कमवू शकतो. तर आशा करतो ही जी काही छोटी स्ट्रॅटेजी तुम्हाला सांगितली असेल, ही जी काही आयडिया मी तुमच्यासोबत शेअर केली ती तुम्हाला आवडली असेल. जर का आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.